नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आत्ताच मकर संक्रांती गेली. आता वर्षातील पहिली संकट चतुर्थी येत आहे. ती 17 जानेवारी 2025ला आहे. तर मग या संकट चतुर्थीचे महत्त्व आपण जाणून घेऊ. ही चतुर्थी पौष महिन्यातली पहिली चतुर्थी आहे. या वर्षभरात पुढे 12 संकट चतुर्थी येत आहेत. तर मग जर तुम्हाला चतुर्थी करायची असेल तर तुम्ही या चतुर्थीपासून पुढे 12 चतुर्थी करू शकतात. नंतर तुम्ही चतुर्थीची पूजा कशी करायची, तर साधी सोपी पूजा करा. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवा आणि अशी पूजा वर्षभर केली तर बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. आणि गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत, म्हणजेच ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी देतील आणि दुःखहर्ता पण आहेत. ते तुमच्यावरचे दुःख आयुष्यातील घेऊन जातील, तुमच्या आयुष्यातील दुःख घेऊन जातील. तर न चुकता या वर्षातील पहिली संकट चतुर्थीपासून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजा करा. फार काही लागत नाही. तर मग प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येत असतात, विनायक चतुर्थी आणि संकट चतुर्थी. तर संकट चतुर्थीचे व्रत हे मुली, स्त्रिया, पुरुष करत असतात. तर बऱ्याच स्त्रिया कोणत्या ना कोणत्या कारणासाठी म्हणजेच ही संकट चतुर्थी करत असतात. आणि गणपती बाप्पा हे सर्वांचे म्हणजेच लहानांपासून तर मोठ्यांपर्यंतचे आवडते आहेत. हे व्रत स्त्रिया मुलांच्या प्रगतीसाठी, दीर्घ आयुष्यासाठी, सुखप्राप्तीसाठी, समृद्धीसाठी, मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी पण करत असतात. आणि बाप्पा हे बुद्धीचे देवता पण आहे, त्यामुळे ते सर्वांचे आवडते आहे. तर मुलं पण गणपती बाप्पा यांचे व्रत करतात, कारण अभ्यासात, नोकरीत, परीक्षेत, पुढच्या वाटचालीसाठी हे व्रत करतात आणि हे व्रत प्रत्येकाने केले पाहिजे. तर कॅलेंडरमध्ये प्रत्येक चतुर्थीच्या इथे प्रत्येक शहराच्या इथे चंद्रोदयाचा वेळ टाईम असतो. तर तो चंद्रोदयाचा टाईम वेळ तुम्ही बघायचा आहे आणि कारण चंद्रोदयानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. जर तुम्हाला चंद्रोदयानंतर वेळ टाईम पाळणे शक्य होत नाही आहे तर मग तुम्ही उपवास नका करू, कारण चंद्राचं दर्शन पूजा करून झाल्यावर उपवास सोडायचा असतो. तर दर चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय करायचं ते मी सांगते. चतुर्थीला आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ करून सूर्याची पूजा करायची, देवाची पूजा करायची आणि सूर्याची पूजा ही रोज केली पाहिजे.
गणपतीचा फोटो, मूर्ती प्रत्येकाच्या घरात असतेच आणि नसेल तर तुम्ही चतुर्थीला गणपती बाप्पाचा फोटो आणू शकतात आणि त्याची प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरात म्हणजेच देवघरात करू शकतात. तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती ही ताटात म्हणजेच तामणात घ्यायची. जर मूर्ती नसेल तर सुपारी पण घेऊ शकतात आणि ती सुपारी किंवा मूर्ती तामणात ठेवून तिचा अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस हा मंत्र बोलायचा. अभिषेक करताना पहिल्यांदा ओम गणगणपते नमः असा मंत्र म्हणायचा. अभिषेक पहिल्यांदा हा पाण्याने, नंतर दुधाने करायचा. पहिले परत पाण्याने करायचा, नंतर परत दुधाने करायचा, परत पाण्याने करायचा. ओम गणगणपते हा मंत्र 11 वेळेस म्हणायचा. मग नंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून गणपतीची स्थापना करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या किंवा सुपारीच्या खाली विड्याचे पान किंवा तांदूळ ठेवू शकतात. गणपती बाप्पांना शेंदूर लावायचा किंवा अष्टगंध लावला तरी चालेल. नंतर बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल खूप प्रिय आहे, ते व्हायचं. नंतर दुर्वा व्हायच्या, कारण बाप्पांना दुर्वा पण खूप प्रिय आहेत. मग तुम्ही दुर्वा 11 21ची चुडी, 21 11ची जुडी अर्पण करू शकता आणि जानवं पण अर्पण करायचं. या सर्व गोष्टी चतुर्थीला करायच्या नियमाने. आणि हे साहित्य तुम्हाला पूजा भांडारमध्ये भेटेल. गणपतीजवळ दिवा, तूप, अगरबत्ती लावा. मग नंतर मनोभावे प्रार्थना करा आणि काही चुकल्यास गणपती बाप्पाची क्षमा याचना करा. माझी साधी भोळी पूजा तुझ्या चरणी मी अर्पण करत आहे. आणि मग नंतर नैवेद्य दाखवा. तुम्ही दर चतुर्थीला मोदकाचा नैवेद्य दाखवतात किंवा गुळ खोबऱ्याचा दाखवू शकतात, पण हा पौष महिना असल्यामुळे तुम्ही तिळाचा लाडू किंवा वडी किंवा तिळगुळाचा पण नैवेद्य दाखवू शकता. हा नैवेद्य दाखवायचा आहे. रात्री जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा जर चंद्र दिसत नसेल तर आणि चंद्रोदयाचा टाईम झाला नसेल तर चंद्राचा नुसता नमस्कार करायचा, पूजा करायची आणि गणपती बाप्पाची आरती नैवेद्य करून तुम्हाला उपवास सोडायचा असेल तर तुम्ही सोडू शकता आणि दिसला तरी तशीच पूजा करायची आणि उपवास सोडायचा. तर दर चतुर्थीला तुम्ही अशी पूजा करू शकतात आणि रोज घरात गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष हे रोज बोललं पाहिजे. म्हणजे घरातील लहान मोठ्या मुलांवर आणि मोठ्या माणसांवर चांगला प्रभाव पडतो. त्यामुळे घरात निगेटिव्हिटी राहत नाही, प्रसन्न वाटते आणि या गोष्टीमुळे मुलांना पण सवय लागते. आणि मग तुम्ही अशा पद्धतीने वर्षभरातल्या चतुर्थी अशा करू शकता, ज्यामुळे तुमच्या घरात नेहमी आनंदी वातावरण राहील. कारण बाप्पा सुखकर्ता पण आहेत आणि दुःखहर्ता पण आहेत. त्यामुळे ही चतुर्थी करा. जर चतुर्थीचा उपवास होत नसेल, म्हणजेच तब्येतीमुळे काही कारणामुळे, तर तुम्ही फक्त अशी पूजा केली तरी चालेल, बाप्पा प्रसन्न होतील. पण त्या दिवशी घरात मांसाहार करायचा नाही, घर प्रसन्न ठेवायचे, हे नियम पाळा आणि नुसतं व्रत केलं तरी चालेल आणि उपवास न करता पूजा केली तरी चालेल. आणि माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.